नवापूर टेक्स्टाईल कंपनीच्या भिंती फोडून इलेक्ट्रॉनिक मोटरची चोरी. टेक्स्टाईल उद्योजकांमध्ये चोरीने भीतीचे वातावरण, पोलिसांची गस्त वाढवावी. नवापूर शहरालगत असलेल्या MIDCत चोरी झाल्याने परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. नवापूर अग्रवाल टेक्स्टाईल कंपनीची भिंत फोडून कपडा तयार करणाऱ्या इलेक्ट्रॉनिक 30 मोटर चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. नवापूर शहरातील कोठडा शिवारात MIDCमध्ये टेक्स्टाईल कंपन्या कार्यरत असून या ठिकाणी कच्चा कपडा तयार करण्याचं काम केलं जात आहे. नुकत्याच अग्रवाल टेक्स्टाईल कंपनीची भिंत फोडून या कंपनीमधील 30 मोटारी चोरट्यांनी लंपास केल्या आहेत. या संदर्भात अग्रवाल टेक्स्टाईल कंपनीचे संचालक धर्मेश अग्रवाल यांनी नवापूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून नवापूर पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. या चोरीच्या संदर्भात नवापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. नवापूर MIDCमध्ये रात्रीच्या दरम्यान पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी टेक्स्टाईल उद्योजकांनी केली आहे.
माझ्या इथे MIDCमध्ये अग्रवाल टेक्स्टाईल म्हणून B2 plot नंबरमध्ये एक कारखाना आहे. त्याच्यामध्ये लूम्स 84 लागलेली आहे. आमच्या वॉचमॅनचा सकाळी फोन आला का तुमच्या मागची दिवाल तुटलेली आहे. आम्ही आलो इथे बघायला, तर आम्ही बघितलं त्याच्यामध्ये 30 मोटर गेलेली आहे. तो 30 मोटरची चोरी झाली आहे त्याच्यामध्ये. तर आता सोनवणे साहेबला आम्ही फोन केलो होतो. साहेबने आम्ही स्ट्रिक्ट बघून घेतले सर्व आणि आम्ही त्याची कंप्लेंट दिलेली आहे.
नवापूर MIDCमध्ये साधारणतः 130च्या आसपास टेक्स्टाईल कंपन्या कार्यरत आहेत. सदर चोरीच्या घटनेने टेक्स्टाईल उद्योजकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी चोरट्यांचा लवकर शोध लावून त्यांना जेरबंद करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.